अनुसूचित जाती जमाती बहुजन समुदायावर होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून संरक्षण मिळण्यासाठी भारतीय संविधानानं अनुसूचित जाती जमाती बहुजन वर्गाला संरक्षण कवच म्हणून ॲट्रॉसिटी कायदा अंमलात आणला. परंतु सद्यस्थिती ॲट्रॉसिटी कायदा सत्ताधाऱ्यांकडून आणि धनिष्ठ वर्ग, उच्च वर्ग यांच्याकडून होणारा हस्तक्षेप अतिशय चिंताजनक आहे. प्रस्थापितांकडून या कायद्याची पायमल्ली होत असल्याचं चित्र वास्तवात दिसत आहे. नुकतीच नाशिकमध्ये एक घटना घडली. यात 16 सप्टेंबर 2025ला सामाजिक कार्यकर्ते, भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश दौलत गांगुर्डे यांच्यासोबत जातीवाद करून त्यांना हिनवण्यात आल्यानं त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रकरणी गांगुर्डे यांनी विलास दिगंबर पगार या व्यक्तीविरोधात त्याच दिवशी सरकारवाडा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यास विनंती केली. ही तक्रार अर्ज दिल्यानंतर वारंवार पाठपुरावा करून मुकेश गांगुर्डे यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं 16 ऑक्टोबर 2025ला तब्बल एक महिन्यानंतर विलास दिगंबर पगार यांच्यावर सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला, FIR क्रमांक 306मध्ये. परंतु विलास पगार यांची साधी चौकशीही झाली नसून त्यांना अटक करण्यात आली नसल्यानं गांगुर्डे यांचं म्हणणं आहे. या प्रकरणी ठोस कारवाई करून मला लवकरात लवकर न्याय मिळावा, असं गांगुर्डे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
मी मुकेश दौलत गांगुर्डे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की एका गंभीर घटनेच्या बाबतीत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही सदर पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. प्रकार नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लोकांना न्यायाच्या अपेक्षा असतानाही त्या ठिकाणी आमच्या बाबतीत अन्याय घडलेला आहे. दिनांक 16/9/2025 रोजी एका शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये गेली 3 वर्षापासून लढत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी शिक्षक विलास दिगंबर पगार आणि मी पोलीस स्टेशनला असताना तिथे आमची शाब्दिक बाचाबाची झाली आणि माझा त्यांनी मुद्दामून जातीवाचक शिवीगाळ करून मला अपमानित केले. त्या अनुषंगाने त्यांनी मला दमही दिला, जातीवरून मला शिवीगाळही केली. त्या स्वरूपाची तशी तक्रारही दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करून एक महिन्यानंतर गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी विलास दिगंबर पगारवर एक महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही एक महिना झाला, अद्याप पावे तो आरोपीला अटक केलेली नाही. अटक वेळोवेळी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो, तसं निवेदन दिलं. DCP मॅडमलाही भेटलो, त्यांनाही तसं निवेदन दिलं, परंतु अद्याप पावे तो आरोपीला अटक नाही. सदर घटना घडली त्यावेळेस आरोपीच्या तोंडून जातीवाचक शिवीगाळ झाली. त्याच्यानंतर तो म्हणाला की मी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे, मी एका मंत्र्याचा समर्थक आहे, त्या मंत्र्याच्या जोरावर आम्ही जे काय आहे तुला दाबण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. गेली 2 महिन्यापासून मी या घटनेचा पाठपुरावा करत असताना मला न्याय भेटलेला नाही. मी अपेक्षा करतो की मला न्याय भेटावा, आरोपीला अटक व्हावी आणि आरोपी 2 महिन्यापासून का अटक नाही केली, त्याची चौकशी का नाही केली, चौकशी करण्यात यावी. चौकशी झाल्यानंतर बरेचसे खुलासे, बऱ्याचशा बाबी त्यातनं निष्पन्न होतील. ज्या अधिकाऱ्यांकडे या संबंधित ॲट्रॉसिटीच्या बाबतीत तपास होता, माननीय ACP Deshmukh साहेब यांची बदली का करण्यात आली? त्याच्यानंतर जे PSI होते उमप साहेब, त्यांनी तपासाला नकार का दिला आणि आताचे ACP साहेब यांच्याकडे तपास आहे सुरडकर सर यांनी तपासाला विलंब का लावला? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला हवी आहेत, मला न्याय हवे आहेत अशी अपेक्षा मी आपल्यामार्फत करतो आणि ह्या अन्यायाला वाचा फोडावी, तुम्ही मला सहकार्य करावे, प्रशासनाने मला सहकार्य करावे अशी अपेक्षा मी पोलीस यंत्रणेकडनं करतो, प्रशासकीय यंत्रणेकडनं करतो आणि तुमच्याकडनं करतो.
vedh news प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.